श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, दोन हजार पंचवीसमध्ये गोकुळ अष्टमी श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी साजरी करायची, पूजाविधी कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास कधी धरायचा, त्याचप्रमाणे शुक्रवारी वैभव लक्ष्मीचे ज्यांचे व्रत असेल त्यांनी उपवास कसा सोडायचा, त्याचप्रमाणे पूजा कधी करायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बघा, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये गोकुळ अष्टमी पंधरा तारीख आणि सोळा तारीख या दोन दिवशी आलेली असल्यामुळे बहुतेकांना हा प्रश्न पडलेला आहे की उपवास पंधरा तारखेला धरायचा की सोळा तारखेला, त्याचप्रमाणे पूजा पंधरा तारखेच्या रात्री करायची की सोळा तारखेच्या. तर पहा, आपल्याला गोकुळ अष्टमी ही पंधरा ऑगस्टला साजरी करायची आहे. त्या दिवशी शुक्रवार देखील आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, आमचा वैभव लक्ष्मीचा उपवास असतो, शुक्रवारचं व्रत असतं, मग गोकुळ अष्टमीचं व्रत आणि हे व्रत कसं करायचं? कारण शुक्रवार हा रात्री सोडला जातो आणि गोकुळ अष्टमीचा उपवास हा एकादशीप्रमाणे दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर पहा, अष्टमी तिथी ही पंधरा तारखेला सुरू होत आहे आणि सोळा तारखेला संपत आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी आपल्याला ही अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावर रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साजरी करायची असते. रोहिणी नक्षत्रावर अष्टमी तिथीला श्रीकृष्णांचा जन्म हा रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला होता. या वर्षी आपल्याला गोकुळाष्टमीचा उपवास पंधरा ऑगस्टला धरायचा आहे. हा उपवास तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा आहे. त्याचप्रमाणे काही जण हा उपवास रात्री पूजा झाल्यानंतर श्रीकृष्ण जन्म साजरा केल्यानंतर आपण जो नैवेद्य दाखवलेला आहे तो नैवेद्य खाऊन हा उपवास सोडतात. आता बघा, आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी ही पंधरा तारखेला पंधरा ऑगस्टला रात्री बारा वाजून चार मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटं या दरम्यान साजरी करायची आहे. बघा, बारा वाजेपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असतील त्या सेवा देखील तुम्हाला याच वेळेमध्ये करायच्या आहेत. पूजा विधी कशी करायची याचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही पूजा करू शकतात. त्यामध्ये पूजा कशी करायची, सेवा कोणत्या करायच्या संपूर्ण माहिती दिलेली आहे.
आता दुसरं म्हणजे ज्यांचा शुक्रवारचा वैभव लक्ष्मीचा उपवास असेल त्यांनी कसं करायचं? तर तुम्ही संपूर्ण दिवसभर तुम्ही वैभव लक्ष्मीची पूजा मांडणी करू शकतात, पूजा करू शकतात, उपवास करू शकतात. तुम्हाला जे फराळचं खायचं असेल संपूर्ण दिवसभरात तुम्ही फराळची पदार्थ खाऊ शकतात. आणि पहा, जर का तुम्ही गोकुळ अष्टमीचा उपवास धरत नसाल तर तुम्ही हा तुमचा वैभव लक्ष्मीचा उपवास रात्री सोडू शकतात. आता ज्या व्यक्ती वैभव लक्ष्मीचा उपवास करतात आणि गोकुळ अष्टमीचा देखील उपवास करतात, मग अशांनी रात्री बारा वाजल्यानंतर आपला श्रीकृष्ण जन्म साजरा झाल्यानंतर आपण तेथे दाखवलेल्या पदार्थांचा नैवेद्य खाऊन उपवास सोडू शकतात. आता ज्यांच्याकडे दुसऱ्या दिवशी गोकुळ अष्टमीचा उपवास सोडण्याची पद्धत आहे त्यांनी काय करायचं? त्यांनी शुक्रवारी संध्याकाळी तुम्ही वरण भात एका वाटीत ताटात घ्या, त्याचा फक्त तुम्ही वास घ्यायचा आहे. नुसता वास घेऊन देखील तुम्ही शुक्रवारचा उपवास हा सोडू शकतात आणि गोकुळ अष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी सोडू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला शुक्रवारचा उपवास आणि गोकुळ अष्टमीचा उपवास करायचा आहे आणि सोडायचा देखील आहे. आता बघा, ज्या गरोदर महिला असतील त्यांना जर का उपवास करणं शक्य असेल तरच त्यांनी उपवास करायचा आहे. जर का तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल, तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल. तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन तुम्ही तुमच्या गोष्टी करायच्या आहेत, तुम्ही सेवा मात्र करू शकतात. तुम्ही रात्री श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकतात. बघा, ज्यांना संतान हवी आहे आणि ज्या गरोदर आहे त्यांनी आवर्जून गोकुळ अष्टमी ही साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे ज्यांना मासिक धर्म असेल त्यांना गोकुळ अष्टमी साजरी करता येणार नाही किंवा मग तुमच्या घरात इतर व्यक्ती असतील तर तुम्ही बाजूला बसा आणि इतर व्यक्तींकडून तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकतात. आता ज्यांना मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल त्यांनी सुचिरभूत होऊन घर स्वच्छ करून घरात सर्वत्र गोमतीर, गंगाजल किंवा गुलाब पाणी शिंपडून तुम्ही पूजा विधी गोकुळ अष्टमी श्रीकृष्ण जन्म साजरा करू शकतात. आता या दिवशी आपल्याला रात्री बघा, काही जणांना रात्री उशिरापर्यंत जाग जागरण करणं शक्य नसतं, लहान बाळ असतं, मुलं असतात, परंतु श्रीकृष्ण जन्म साजरा करायचा असतो तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत न थांबता तुम्ही दहा, साडेदहा, अकरा वाजता जरी पूजा मांडणी करून तुम्ही कृष्णाचा पाळणा हलवला तरी चालणार आहे. शेवटी आपले भाव महत्त्वाचे असतात. बघा, या पद्धतीने आपल्याला गोकुळ अष्टमी साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे उपवास करायचा आहे. उपवास मात्र आपल्याला पंधरा ऑगस्टलाच करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.